अभिनंदन.
नक्कीच.
असं होत असेल का? अहो विचारतात हो, जे काय म्हणत असेल ते विचारा. म्हणजे तुम्ही त्याला फनी समजू नका, लाजू नका, घाबरू नका, कारण हीच ते वेळ आहे प्रश्न विचारायची.
खरंय.
आता जर नाही विचारले तर कोणाला विचारणार? मग न विचारता बसले आणि आपल्याच पार्टनरसोबत आपला अपमान झाला तर मग काय उपयोग? समजा स्पर्म बाहेरच नाही आला, मग काय होत असेल त्याचं? प्रोडक्शन तर बंद होत नाही बघा. डोळ्यातलं येणारं पाणी, तोंडात येणारी नाळ मध्ये जे गॅस्ट्रिक सिक्रेशन हे बंद होतात का नाही? तर महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, समजा इजॅक्युलेशन झालं नाही, तुम्ही काय सांगितलेलं आहे, सिमेन किंवा धातू म्हणजे काय असतं, त्याच्या ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्रीवर आपण येणार आहोत, कारण आपली ही खूप मोठी सिरीज चालणार आहे. दोनशेपेक्षा जास्त प्रोटीन्स, त्यामध्ये विटॅमिन्स, त्या ठिकाणी मिनरल्स, अशा गोष्टी असतात. आणि समजा स्पर्म हा प्रोटीन आहे, मग काय होतं बॉडीमध्ये? फॅगोसायटॉसिस, म्हणजे त्या स्पर्मला बॉडीच खाऊन टाकते आणि ती खाऊन टाकून त्याला प्रोटीनमध्ये कन्वर्ट करते आणि ते प्रोटीन परत बॉडीमध्ये युटिलाइज होतात आणि परत नवीन सीमेन बनण्याची प्रोसेस ही चालू होते.
बरं. ओके. सुरू होते.
पण हे लोकांना माहीत नसतं आणि वेगवेगळ्या मिथ्स घेऊन ते बसतात. काळजी करायची गरज नाही, माहिती घ्या, नसेल कळत तर प्रश्न विचारा आणि सोल्युशन घ्या.